आज आपण खास महाशिवरात्री स्पेशल उपवासाची थाळी बनवणार आहोत. चला तर वेळ वाया न घालवता या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण वरई बनवणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी मी येथे वरई घेतलेली आहे. ते निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. गॅसवर कढई ठेवून गॅसमध्ये 2 चम्मच मी येथे तेल हे टाकून घेतले. तेल हलकंसं गरम झालं तर त्यामध्ये धुवून घेतलेले अर्धी वाटी वरई येथे मी टाकून घेते. साधारण 1 मिनिट हे वरईचं तांदूळ आपण छान असं भाजून घेऊया. जास्त वेळ नाही लागत हे वरईचं तांदूळ भाजायला. तेलामध्ये हे वरईचं तांदूळ भाजल्याने छान असे ते फुलतात आणि सुटसुटीत मोकळे असे होतात. त्यामुळे तेलामध्ये अगोदर आपण हे वरईचं तांदूळ भाजून घेऊया. चांगलं असं आपण हे भाजून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी 1.5 वाटी हे पाणी टाकून घेते. अर्धी वाटी वरईच्या तांदळाला 1.5 वाटी पाणी मी येथे टाकून घेते. हे प्रमाण अगदी अचूक आहे. यामध्ये अर्धा चम्मच मी मीठ येथे टाकून घेतले. आता हे झाकून आपण 5 ते 7 मिनिटं शिजून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम मिडियमच मी येथे ठेवलेली आहे. आता 6 मिनिटांनंतर मी हे झाकण त्याच्यावरचे कढईवरचे काढून घेते. एकदम मस्त छान असा आपला वरईचा तांदूळ हा फुलून आलेला आहे, मस्त झालेला आहे. वरईचं भात हे बनवून तयार झालेले आहे. आता मी ते साईडला ठेवून घेते. आता पुढची तयारी करायला घेऊया. बटाट्याची आमटी बनवण्यासाठी इथे 2 चम्मच तेल घालून घेऊया. अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, 2 चम्मच भाजलेले शेंगदाण्याचं कूट. आता लाल मिरची पावडर आणि शेंगदाण्याचं कूट हे व्यवस्थित आपण भाजून घेऊया अर्धाभर मिनिट. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा बटाटो त्याच्यावरची साल काढून बारीक असं मी ते कट करून येथे सर्व टाकून घेते आणि ते सर्व एकत्र करून घेते, मिक्स करून घेते. बारीक गॅसवरच फोडणी हे करायची आहे, नाहीतर फोडणी हे करपण्याची शक्यता असते. आणि आता यामध्ये 1 ग्लास हे पाणी घालून घ्यायचं आहे.
आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या आमटीमध्ये चवीनुसार मीठ हे टाकून घेते. हे बटाटे हे शिजेपर्यंत 2 मिनटं मी हे झाकून घेते आणि मीडियम हीटवर 2 मिनटं बटाट्याची आमटी मी शिजवून घेते. 2 मिनिट हे झालेले आहे. त्याच्यावरचे ताट मी येथे काढून घेते. चांगले असे बटाटे हे शिजलेले आहेत. बटाट्याची आमटी हे बनवून तयार झालेले आहे. आता आपण शेंगदाण्याची आमटी बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये 2 चम्मच मी तेल हे टाकून घेतले. त्यामध्ये 1 चम्मच जिरे, 4-5 हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामधून काढून बारीक असं मी वाटून टाकून घेतले. ते चांगलं असं आपण परतून घेऊया. त्यामध्ये शेंगदाण्याचे कूट 2 चम्मच येथे मी टाकून घेते. तेही चांगलं असं परतून घेते आणि गॅसची फ्लेम मी मिडियमच ठेवलेली आहे. स्लो टू मिडियम हीटवर भाजी हे बनवल्याने भाजी हे करपण्याची, मसाले करपण्याची शक्यता नसते. आता यामध्ये 2 वाटी ताक मी हे घालून घेते. हे चांगलं असं मिक्स करून घेते. हे व्यवस्थित चांगलं असं मिक्स करून घेऊया. यामध्ये अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच साखर. साखर टाकल्याने आमटीला चव हे खूप छान येते. आणि एकसारखं हलवत हलवत हे आमटी आपण 4 ते 5 मिनटं शिजवून घेऊया. शेंगदाण्याची आमटी हे बनवून तयार झालेली आहे. आता आपण सुक्का बटाटा हा बनवून तयार करून घेऊया. गॅसवर मी पॅन ठेवलेले आहे. पॅनमध्ये 2 चम्मच मी हे तेल हे टाकून घेतले. यामध्ये 1 चम्मच लाल मिरची पावडर, हे चांगलं असं आपण मिक्स करून घेऊयात. यामध्ये 2 बटाटे मी बटाटेवरची साल काढून मधून कट करून या प्रकारे कट करून मी सर्व हे टाकून घेतले. हे चांगलं असं मिक्स करून घेऊया अगोदर आपण. आता यामध्ये 2 चम्मच शेंगदाण्याचं कूट, भाजलेले शेंगदाण्याचं कूट मी येथे टाकून घेते आणि ते व्यवस्थित असं या बटाट्यांमध्ये मिक्स करून घेते. यामध्ये वरून चवीनुसार हे मीठ टाकून घेऊया. अर्धाभर मिनिट चांगलं असं आपण ते मिक्स करून घेऊया. आता आपला बटाटा हा सुका बटाटा हा बनवून तयार झालेला आहे. आता आपण साबुदाणा वडे बनवायला सुरुवात करूया.
ताटामध्ये एक वाटी भिजवलेला साबुदाणा, त्यामध्ये एक बटाटा उकडून घेतलेला टाकून घेतले. एक वाटी भिजवलेला साबुदाणाला एक उकडलेला बटाटा, हे प्रमाण अचूक आहे. आता यामध्ये एक चम्मच लाल मिरची पावडर, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचे प्रमाण हे कमी जास्त करू शकता. आता यामध्ये 2 चम्मच भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट हे टाकून घेते आणि चवीनुसार मीठ हे टाकते. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. वड्यांचं मिश्रण हे बनवून तयार झालेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता आपण हे वडे बनवून तयार करून घेऊया. तर पाहिजे त्या आकारात तुम्ही वडे हे बनवून तयार करू शकता. मी ह्या आकारात वडे हे बनवून तयार करून घेतले. या चपट्या आकारात वडे हे बनवून तयार झालेले आहेत. या आकारात चपट्या आकारात जर वडे बनवले, वडे हे खूप छान क्रिस्पी होतात. तर सर्व वडे मी येथे बनवून तयार करून घेतलेले आहेत. आता हे वडे आपण तळून घेऊयात. तेल मी अगोदरच गरम करायला हे ठेवलेले आहे. तर तेल हे चांगलं असं गरम झालेलं आहे. आता एक एक करून सर्व वडे हे टाकून घेते आणि चांगलं असं मीडियम हीटवर मी चांगलं असे वडे हे क्रिस्पी होईपर्यंत तळून घेते. वरची साईड हे कलर त्याचा चेंज झाला तर मी अशी या प्रकारे हे पलटून घेते, म्हणजे दुसऱ्या साईडनी पण ते क्रिस्पी व्हायला पाहिजे. वडे हे छान क्रिस्पी हे बनवून तयार झालेले आहे. आता एक एक करून सर्व वडे मी हे काढून घेते. आता या तेलामध्ये साबुदाणा पापड मी हे टाकते आणि ते चांगलं असं पापड्या ह्या फुलल्या तर मी तेही काढून घेते एका प्लेटमध्ये. सर्व साबुदाणा पापड्या देखील हे तळून झालेले आहेत. आता आपण साबुदाणा बनवूया. एक वाटी साबुदाणा मी येथे भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा बनवायला आपण सुरुवात करून घेऊया. कढईमध्ये 2 चम्मच मी तेल हे टाकून घेतले. तेल हलकंसं असं गरम झालं तर त्यामध्ये बटाटे हे टाकले. म्हणजे जसजसं तेल हे गरम होत जाईल तसतसं आपला बटाटा हा शिजेल आणि थोडंसं असं क्रिस्पी पण होईल. यावर झाकण न ठेवता हा बटाटा आपण असंच तेलामध्ये शिजवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता बटाटा हा व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये 3 हिरव्या मिरच्या मधून कट करून टाकून घेतले. तुम्ही हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल तिखट देखील तुम्ही येथे घालू शकता आणि हिरव्या मिरच्या तुम्ही कमी जास्त प्रमाणात पण घेऊ शकता. आता यामध्ये 3 चम्मच शेंगदाण्याचं कूट मी येथे टाकून घेतले.
शेंगदाणे हे भाजून मिक्सरच्या भांड्यामधून जाडसर असं मी ते कुठे करून घेतले. ते चांगलं आता आपण हे मिक्स करून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी भिजत ठेवलेला साबुदाणा हे टाकून घेऊया.
चवीनुसार मीठ टाकून चांगलं असं ते मिक्स करूयात.
साधारण 2 मिनटं हे आपण असं भाजून घेऊयात. साबुदाणा अशा प्रकारे भाजून घेत आपल्याला 2 मिनटं झालेले आहेत. आपला तयार आहे हा साबुदाण्याची खिचडी.
अशा प्रकारे उपवासाची थाळी हे बनवून तयार झालेली आहे.